नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आषाढी एकादशीच्या सर्व वारकरी संप्रदायास, वारकरी मंडळींना, मराठी पांडुरंगाच्या भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज एका कट्टर हिंदुत्ववादी नकाब धारण केलेल्या, काय म्हणायचं त्यांना, काही लोक त्यांना नेपाळी म्हणतायत, पण आपल्या नजरेत ते नेपाळी नाही. त्याचा चेहरा जर बघितलात ना तर बेडकासारखा आहे. बेडूक म्हटलं म्हटलात तरी चालेल. आणि नेहमी बेडकासारखं डराव डराव डराव, फक्त मातोश्रीवरती, ठाकरे परिवारावरती बोलण्यापलीकडे त्याच्याकडे काही नाही. त्यामुळे आजपासून नेपाळी हे नाव जर खोडून त्यांना बेडूक नाव ठेवलात तरी पण चालेल. या माणसाचं जे वक्तव्य आहे ते नेहमी ठाकरे परिवाराला टार्गेट करण्यासारखं, ठाकरे परिवारातील सर्व सदस्यांवरती ते नेहमी बेछूट आरोप करण्याचं त्यांचं सकाळपासून कामच आहे. कारण त्याशिवाय ह्यांचं केंद्रात, राज्यात ह्यांचा टी आर पी वाढू शकत नाही आणि ह्यांचा आका यांच्यावरती खुश होऊ शकत नाही. आणि त्याशिवाय त्यासाठी त्यांना फक्त एकच काम दिलेलं आहे, फक्त उठ सूट ठाकरे परिवार, उद्धव साहेब, मातोश्री, त्यांच्या घरातील सर्व, आदित्य साहेब, सगळ्यांना अगदी टार्गेट करण्याचं काम आहे. बरं, हा महाशय कालच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्याच्या वातावरणामुळे, काल जे झालेलं भगवमय वातावरण, काल सर्व पक्षीय मराठी भाषिक लोकांचा विजयी मेळावा डोम हॉल वरळी येथे झाला, पार पाडला आनंदात, उत्साहात, एक नवीन ऊर्जा घेऊन, नवीन महाराष्ट्रासाठी स्वप्न घेऊन तो मेळावा पार पडला. बरं, या बेडकाची अक्कल तेवढीच, बेडकाला अक्कल किती असते तो तुम्हाला माहिती आहे, याची अक्कल तोकडीच नेहमी. आणि नेहमी हे बेडूक त्या मातोश्री बद्दल जे काय डराडरा करायचं ते काल सुद्धा त्याने चालू केलं. बरं, हा बेडूक काय म्हणाला, भेंडी बाजारात जाऊन गोल टोपीवाले त्यांच्यावरती तुम्ही हात उगारणार का? त्या उद्धव ठाकरेलाच म्हणावं की राज ठाकरेला टार्गेट करताना ते असं म्हणाले की त्या भेंडी बाजारात जाऊन त्यांना टार्गेट कराल का, त्यांना मराठी भाषेची सक्ती कराल का, त्यांना मराठी बोल म्हणणार का? बरं, ठाकरे परिवार इंग्रजी माध्यमातून शिकली आणि हे मराठीसाठी गळा काढतात, हे त्यांचं दुसरं वक्तव्य होतं. तिसरं वक्तव्य होतं त्याचं, त्या बेडकाचं, ठाकरे कुटुंबाचा विजयी मेळावा म्हणजे जिहादी सभा.
आणि चौथं वक्तव्य त्याने केलं, उद्धव ठाकरे म्हणजे अफझल खान. आणि या सगळ्या विधानांचा खरपूस समाचार घेण्यासाठी हा छोटासा ब्लॉग मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर महाराष्ट्रातील ठाकरे परिवारावरती, बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती निश्चित श्रद्धा आणि भक्ती असणाऱ्या, मातोश्रीवरती श्रद्धा असणाऱ्या त्या तमाम कडवट शिवसैनिकांना माझी विनम्र विनंती आहे की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात युगपुरुष बाळासाहेब ठाकरे हे चॅनल पोचवाल एवढीच नम्र विनंती करतो.
कांग्रेस जैसे पार्टियों ने जिस तरीके से राज साहब के पार्टी ने भूमिकाएं ली हैं, जिस तरीके से उत्तर भारतीय और हमारे गुजराती भाइयों के ऊपर हाथ उठाने का काम एम एन एस ने अभी तक किया है, उसके ऊपर कांग्रेस की क्या भूमिका है ये उनके प्रदेश अध्यक्ष जी ने कहना चाहिए.
अब राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक साथ आ गए हैं, इसके लिए देशद्रोहियों को अभी अपनी अपनी कुर्सियां खाली करना चाहिए और आवरा आवर करना चाहिए, ऐसा संजय राउत बोल रहे हैं.
देखिए, ऐसा है ना, ये दोनों के साथ में आने के बाद देशद्रोही सबसे ज्यादा खुश हुए हैं. जिनको हमारे देश को इस्लाम राष्ट्र बनाना है वो सारे के सारे देशद्रोही आज जहां भी बैठे रहेंगे, फिर मोहम्मद अली रोड में बैठे होंगे, बहरामपाड़ा में बैठे रहेंगे, तो आज बहुत दिल से शीर खुरमा खाते होंगे कि आज हमारे लिए बहुत बड़ा दिन है. तो इसलिए देशद्रोही के देशद्रोही आज बहुत खुश होकर और अच्छी नींद सोएंगे, क्योंकि आज इस हमारे हिंदू राष्ट्र को तोड़ने का काम इस घटना के वजह से जरूर हुआ है, इतना मैं कहूंगा.
सुरुवात आपण इथून करूया. ज्या मातोश्रीने युगपुरुष बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचे म्हणजे या बेडकाचे पिताश्री नारायण राणे यांना एकोणीसशे पंच्याऐंशी ते एक्क्याण्णव मध्ये नगरसेवक बनवलं होतं. बरं, कुठल्या एरियातून? चेंबूर घाटला. बरं, ह्या ठिकाणी ज्या वॉर्डातून ते नगरसेवक झाले एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एक्क्याण्णव या सालामध्ये, त्या वॉर्डात त्यांचे पूर्व पिजाश्री पिताश्री कोणाच्या दाड्या कुरवाळून कोणाच्या दाड्या कुरवाळून नगरसेवक झाले याचा कदाचित त्यांना अभ्यास नसावा. कोणाला? या बेडकाला. कारण त्यावेळी त्याचं वय, ह्या बेडकाचं वय जवळजवळ तीन ते पाच वर्ष असावं. कारण ह्या बेडकाचा जन्म तेवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी सालातला.
बरं, हे बेडूक काय म्हणताय नेपाळी की ठाकरे परिवारातील मुलं इंग्रजी माध्यम शाळेत शिकली. बरं, हे महाशय एम बी ए पर्यंत शिक्षण लंडनला केलेले आहेत ह्या महाशयाने. आणि दोन हजार पाच नंतर जेव्हा त्याच्या पिताश्रीची शिवसेनामधून खुद्द दस्तूर खुद्द वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे हकालपट्टी केली, त्या वेळेपासून हे महाशय बेडूक राजकारणात सक्रिय झाले. कधी? दोन हजार पाच नंतर. म्हणजे ह्याचा शिवसेना ह्या पक्षाशी काही संबंध नाही आणि त्यामुळे ह्याच्याकडे तो अभ्यास नसणार की ह्याच्या पिताश्रीसाठी मातोश्रीने युगपुरुष बाळासाहेब ठाकरे यांनी काय काय केले ते. बरं, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार पाच पर्यंत ह्याच्या पूर्व पिताश्रीना मा मातोश्रीने वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपा आशीर्वादाने कृपा छत्राखाली हा नगरसेवक, बेट समितीचा अध्यक्ष, आमदार, त्याशिवाय मुख्यमंत्री ह्या मातोश्रीच्याच कृपा आशीर्वादाने. आणि हे बेडूक त्या मातोश्रीतील युगपुरुष बाळासाहेब ठाकरे यांच्या परिवारावरती आरोप करताना, त्यांच्यावरती बेछूट आरोप करताना यांच्या जिभेला जरा सुद्धा लगाम लागत नाही का? तर ह्यांना फक्त त्यासाठी ठेवलेलं आहे, फक्त मातोश्री टार्गेट, बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे परिवार फक्त टार्गेट वरती ह्याच्या आहे. आज ह्याच्या बापाला, ह्या पिताश्रीला एवढी सगळी पदं म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते अगदी दोन हजार पाच पर्यंत ह्याच्या वडिलांना जी जी पदं मिळाली ती मातोश्रीच्या आशीर्वादाने, शिवसेना ह्या चार अक्षरी शब्दामुळेच मिळाली आणि ती उपभोगली. नाहीतर ह्यांच्या आयुष्यात हे दिवस नव्हते. हे कदाचित ह्यांच्या पिताश्रीने ह्या बेडकाला सांगितलेलं नसणार कदाचित. बरं, एकोणीस दोन हजार दहा मध्ये ह्या बेडकाने, या नेपाळ्याने बारक्या चिंटू शेख वरती गोळीबार केला होता. बरं, गोळीबार केलेल्याच अगदी व्हिडिओ होता, तरी ह्या माणसाला पैशाच्या दबावाखाली क्लीन चिट देण्यात आला होता. चिंटू शेख प्रकरण दोन हजार तेरा मध्ये परत ती रिफाईल झाली होती, मग दबावाखाली त्या चिंटू शेखने ती केस मागे घेतली. हा त्यातला तो प्रकार आहे. म्हणजे हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे कोंबडी चोर जे मातोश्रीवरती दर दिवशी बोलतात.
फक्त गरीब हिंदू समाजाच्याच लोकांना मारण्यासाठी तुमचे मरा भाषेचा मुद्दा तुम्ही मोठं करतात. म्हणून महाराष्ट्रातला आणि मुंबईतला हिंदू समाज तुम्हाला परत एकदा मुंबई महापालिकेच्या निमित्ताने घरी बसवण्यासाठी तयार आहे, याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
साहेब, तुमच्याकडे सत्ता आहे ती विधानसभेत, आमच्याकडे सत्ता आहे ती रस्त्यावरती, असं राज ठाकरे म्हणतात.
ठीक आहे, आता राजसाहेबांची रस्त्याची सत्ता त्यांना लख लावो.
बाळासाहेबांचं स्वप्न होतं मराठी माणूस एकत्र यावा, दोन्ही ठाकरेंनी घोषणा केली.
हो, बाळासाहेबांची सगळी स्वप्न हिंदुत्व, तीनशे सत्तर, राम मंदिर आणि मराठी माणूस हे पूर्ण करण्याचं काम हे आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्र फडणवीसजीच करतायत, जे ह्यांना कधीच जमणार नाही. आणि म्हणूनच तर मी सांगितलं ना, अकेला देवेंद्र फडणवीस क्या करेगा, याचं उत्तर ह्यांना मिळालं असेल. कारण की आतापर्यंत बाळासाहेब अगर आज बघत असते बघत असते की आज हयात असते तर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना मातृश्रीमध्ये बोलून मिठी मारली असती की बाबा रे माझं घर वाचवलंस तू, माझं घर परत एकत्र आणलंस, अशी मिठी मारून सांगितलं असतं.
मुंबई स्वतंत्र करता येते का याची पूर्वचाचणी म्हणून हिंदू सक्ती केली जात होती असं राज ठाकरे.
असं आमच्या दे आमच्या राज्यामध्ये मराठीची सक्ती होती. असे काही मुंबई वेगळं, आता आम काही दिवसा अगोदर तुम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीसजींचं भाषण बघा, त्यांनी पहिल्यापासून सांगितलं होतं की आता मुंबईला तोडण्याचा डाव, मराठी माणूस, हे सगळे टेप रेकॉर्डर सुरू होणार. तसेच ते टेप रेकॉर्डर आज लागायला सुरू झालेलं आहे. आता महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या जनतेला सवय झालेली आहे हिंदूंना फूट पाडून आज जे काही मेळावा आज विजय मेळाव्याच्या निमित्ताने घेतला गेला ना, निश्चित पद्धतीने आज मोहम्मद अली रोड आणि बहरामपाडाने इकडे शीर कोरमा वाटले गेले असेल, फटाके फोडले गेले असेल की देखो हम लोग ने हिंदू को तोड के दिखाया.
वीस वर्षांनी मी आणि उद्धव ठाकरे एकत्र आलो. जे बाळासाहेबांना जमलं नाही ते महाराष्ट्र करू शकला नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं.
मी तर आता तेच तर तुला सांगितलं.
साहेब, लाडक्या बहिणींबद्दल त्यांनी एक वक्तव्य केलंय. लाडक्या बहिणींचं पोर्टल बंद झालं, नव्या नोंदणी होणार नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात.
उद्धव ठाकरेच्या इकडे लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये आले नाहीत का, म्हणून कदाचित त्याला चिंता वाटत असेल, घर त्याच्यावरच चालत असेल कदाचित, म्हणून त्यांनी चिंता करू नये. लाडक्या बहीण मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये चालू झालेली योजना, ती आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय यशस्वी पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत. ते ती चिंता करू नये. तुमचंही नाम लाभार्थीमध्ये गुंतवायचं असेल तर आम्हाला सांगा, तुम्ही गुंतवून जेणेकरून पंधराशे रुपये तरी भेटतील.
उद्धव ठाकरेंनी भाषण करताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचं नाव न घेता त्यांना अनाजी पंत म्हटले.
ठीक आहे, आता शेवटी उपमा देऊन आम्हालाही लांब लांबून उद्धव ठाकरे अफजल खानच दिसतो, तसाच आहे.
गळे मिळण्याचा कार्यक्रम झालेला, आता अंतरपाटपर्यंत विषय गेलेला आहे. हा हा म्हणून पहिलं अगर कुठे उभा युबाटाचे लोक भेटली तर त्यांना विचारा, बाबा नवरा कोण नवरी कोण आहे, त्यांना मला फोन करून सांगा. चला,
राज ठाकरेंनी राज ठाकरेंनी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इंग्लिश मीडियममध्ये शिकलेत, अड अडवाणी काँग्रेस इंग्लिश मीडियममध्ये शिकले, अशा अनेक मुख्यमंत्र्यांचा उल्लेख केला. त्यावेळी त्याच उल्लेखाचा संदर्भ देत उद्धव ठाकरेंनी मोदी कुठल्या शाळेत शिकले असा प्रश्न उपस्थित केला.
मोदी ज्या शाळेत शिकले आहेत ना त्या शाळे त्या शाळेत शिकण्याची तुझी लायकी नाही. म्हणून मोदींची शाळा, मोदींची डिग्री आणि मोदींची पॉलिटिकल उंची, राजकीय उंची हे पोचे पोचेपर्यंत ना उद्धव ठाकरेला शंभर जन्म घ्यायला लागतील.
बरं, अफजल खान म्हणून उद्धव साहेबांना ज्यावेळी ह्या माणसाने उपमा दिली त्यावेळी हे नेपाळी अगदी बेडकासारखे दिसत होते. त्याची तो व्हिडिओ मी दाखवतोय तुम्हाला पुढे. तो ज्या पद्धतीने बोललाय ना की अंतरपाठ, बरं नवरी कोण नवरा कोण, हे सगळं तुझ्या बाबाला विचार आधी जाऊन, नवरी कोण नवरा कोण हे बाप चांगलं सांगेल तुझा, जो संपूर्ण इतिहास सांगेल शिवसेनेचा. नाहीतर कुठेतरी खडी फोडत राहावी लागली असती जर शिवसेनेत नसते तर. आणि ह्या दरम्यानच्या काळात दोन हजार पाच ला ह्यांची हकालपट्टी झाली, त्यानंतर हे एमबीएचं शिक्षण पूर्ण करून लंडनमधून बापाला सपोर्ट करण्यासाठी आले. बरं, दरम्यानच्या काळात हे दर्ग्यावर चादर घालणारे, त्यांची मफलर खांद्यावर घेऊन लाल गोल टोपी घालून फिरणारे नितेश राणे हे कधी हिंदू झाले? बरं, दोन हजार पाच पासून दोन हजार चौदा पर्यंत हे त्यांच्यात टोप्या घालून, त्यांच्यात मफलरी घालून जी आधी सारखे फिरत होते. आणि दोन हजार चौदा नंतर मग ह्यांचे सगळे स्वाभिमान बुडाले, ह्यांनी स्वाभिमान घाण ठेवला आणि त्यानंतर ह्यांचा आका, ह्यांचा बाप तिकडे सागर बंगल्यावरती आहे असं त्याने डिक्लेअर केलं. बरं, त्या सागर बंगल्यावरच्या बापाला खुश करण्यासाठी ही सगळी मंडळी दिवसभर नुसती आपली झिंग करून झिंगून टीआरपी वाढवण्यासाठी काम करतात. बरं, एवढ्या दिवसात दोन हजार पाच ते दोन हजार तेरा पर्यंत ह्यांनी फक्त दा, दाढ्या कुरवाळायचंच काम केलेलं आहे त्याच्या पलीकडे. आणि ही लोक फक्त कामापुरती दाढी कुरवाळतात, कारण हा चिंटू शेख आहे ना, हा ह्यांच्यासाठीच काम करत होता, यांच्यासोबतच. समजलं काय? काहीतरी वादातून पैशाच्या देवाणघेवाणातूनच असेल, कारण हे तसे तरी हे तसेच चिटरच कोंबडी चोर. जीवला हे आता कोणाच्या दाढ्या कुरवळत आहे, जीवला यांचा बंगला आहे. आता हे वेगळं काही सांगायला गरज नाही, कारण ह्यांचे पिताश्री ज्या वार्डातून नगरसेवक झाले तिथे सुद्धा त्यांनी दाढ्याच कुरवळायचं काम केलेलं आहे. पण कदाचित ह्याला तो अभ्यास नसेल, त्यामुळे इथून पुढे मातोश्रीवर ठाकरे परिवारावरती बोलताना थोडं शब्दाचं भान, वेळेचं भान राखून काम करायचं आहे. मी फक्त एक बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आणि शाखा प्रमुख आहे.
नितेश राणे, तुम्ही जे काय वक्तव्य करताय त्याचं थोडंसं तरी तारतम्य जर तुम्ही बाळगलात तर खरंच तुमचे दिवस चांगले आहेत. नाहीतर तुम्ही जे हिंदूचे हिंदू हृदय सम्राट लावताय ना आज, खरंच तुमची पळताभुई थोडी होण्यासारखी आहे. कारण तुम्ही पूर्णतः संपूर्ण शिवसैनिकांच्या रडारवरती आहात. त्यामुळे प्लीज मातोश्रीच्या बद्दल बोलताना, ठाकरे परिवाराबद्दल बोलताना थोडं तरी वेळेचं भान आणि शब्दाचं तारतम्य बाळगून जर वक्तव्य केलात तर ते तुमचं हिताचं आहे. इथेच थांबतो.